तर चला, आज शनिवार आहे, आम्हाला दोघींना खूपच बोर झाले, तर कुठंतरी जायचं चाललंय. बघू जर प्लॅन ठरला तर जाऊ अँड तुम्हाला पण दाखवू. सो चला. सो आम्ही निघलेलो आहोत.
माझ्या नंदेला गाडी येते, सो आम्ही गाडीवर चाललेलो.
तर आम्ही इथे आलेलो आहोत रगडा खाण्यासाठी दोघीजणी अँड अजून माझी ननद अँड नवरा पण होता.
पिंड्या पिंड्यांना घेऊन चक्कर मारायला.
तर इथे आलेले आहे मी आमच्या काकूच्या घरी. इथे या दोघींची मस्ती चालू आहे, अजून पुढे मस्ती बघा. स्टंट बघा आमच्या बबडीचे, बघा स्टंट कसे स्टंट चालू आहेत. आता हिला काय ऐका, दोघींची भांडणं चालू आहे तिच्याकडे जाण्यासाठी. तिने आत तुला येडं केलंय दोघींनी पण.
उतर ग दोन मिनिटं राधिका, उतर.
आहे का भांडणं बघा, भांडणं बघा या दोघींची भांडणं बघा, जरा जमत नाही दोघींचं पण.
थांब, तिचं होते, तिचं होते, थांब. ती छोटी आहे ना, ती छोटी. थांब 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 ग. थांब, तुला पण घेते, थांब.
अगं थांबा, एक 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 जण जा.
ते उतर ग दोन मिनिटं, दोनच मिनिटं. चल तू पण ये इथे.
हा, जा तू पण जा. त्यावेळी रडायला लागले आहे का, तिला जायचं, तिला उतर म्हणतीये, ती उतराना आणि <laughs> रडतीये.
उतर ग, उतर, दोन मिनिटं, दोन मिनिटं उतर ना आता, उतर. उतर उतर ना.
दोघींना पण घेतले आमच्या मॅडमनी अँड दोघी पण बसलेले आहेत.
बसू दे तिला, बसू दे, बसू दे. बाईला उठायचं.
सो मी आलेली आहे यांच्या घरी. तर इथे आमच्या बबड्याची मस्ती चाललेली आहे आणि माझ्या नंदेची मुलगी आहे, दोघी जणी खेळत आहे बघा. दोघींची मस्ती चालू आहे. सो आता घरी जायचंच आहे आम्हाला, म्हणजे अजून एक ननंद आहे तिला घेऊन घरी जायचं आहे, कारण आम्हाला आज व्हेज बिर्याणी करायची आणि ती स्पेशल व्हेज बिर्याणी करणार आहे. सो अजून पुढे काय काय होते तुम्हाला नक्कीच दाखवेल.
बबडी वरे वरे.
चलो. इथे आमची सगळ्यांची मस्ती चालू होती. या दोघी जणी ननंद अँड मी रील करत होतो, बट आमचं सॉन्गच सेव्ह झालेलं नाही आहे अँड मी परत तो एडिटही केलेला नाही. अशीच मस्ती तुम्हाला दाखवत आहे. सो फायनली घरी आलेलो आहोत आम्ही. आता व्हेज बिर्याणीची तयारी करायची आहे, तर चलो बघू काय काय तयारी करायची आहे. चला, हात बघा माझा, माझ्या बोबडीने सगळा रंगवलाय पेनाने. चला. तर इथे आमची व्हेज बिर्याणीची तयारी चालू आहे. इथे तांदूळ भिजवून ठेवले, सगळं कापून वगैरे घेतलेलं आहे अँड इथे कांदा पण सेपरेट कापून घेतलेला आहे. माझी जी नणंद आहे ती व्हेज बिर्याणी करणार आहे, ती छान करते व्हेज बिर्याणी. सो माझ्या हजबंडनी तिला सांगितलं आहे आज व्हेज बिर्याणी कर म्हणून, तर ती आता व्हेज बिर्याणीला सुरुवात करत आहे. बघा तयारी. या आमच्या मॅडम करणार आहेत व्हेज बिर्याणी.
इकडून घ्या या साईडने.
तर तुम्ही बघू शकता इथे आमची वेज बिर्याणी रेडी झालेली आहे. कुकर आता लावायचंच आहे. अशा प्रकारे आमची वेज बिर्याणी बघा कशी केलेली आहे आम्ही.
सेट करण्यात येत आहे.
आता इथे सगळे आम्ही जेवायला बसणार आहोत. इथे ताट वगैरे घेतलेले आहेत. सगळे वाट बघतात ते कधी जेवायला.
भेळ खोलू द्या ना, म्हणजे त्याच्यात येईल सगळं.
इथं आता आम्ही सगळे जेवायला बसलेलो आहोत. इथे कुकर पण खोललेला आहे. सगळ्यांना आता हे नीट बिर्याणी जी आहे मिक्स करून सगळ्यांना वाढणार आहे. तर चला बघू कशी झाली बिर्याणी आमची.
अरे उठ ना, काय मीठ घे ना.
सो आता आम्ही आईस्क्रीम घेऊन घरी चाललेलो आहोत. जेवण वगैरे झालंय, तर आता आईस्क्रीम खाऊन थोडे चिल होणार आहोत. सो चला तर चलो बाय बाय. जेवण वगैरे झालेलं आहे, आता झोपायचं आहे. सो चलो गुड नाईट.